पर्व न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा जनसन्मान यात्रेचा कार्यक्रम आज आळंदीमध्ये पार पडला या कार्यक्रमात अजित पवार यांनी महिलांना लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती दिली लाडकी बहीण योजनेचे पैसे स्वतःसाठी खर्च करा तुम्ही कारभाराला पैसे देतात त्यांचं भलं करता मग तुम्हालाही जगण्याचा अधिकार आहे तुम्हाला सक्षम करण्यासाठी ही योजना आहे असं अजित पवार यांनी कार्यक्रमामध्ये म्हटलंय नव्वद लाख माझ्या माय माउलींच्या खात्यावर बँकेत पैसे आले आपल्याही भागामध्ये आले आज जो कार्यक्रम आहे त्याच्यात महिला बाल विकास ची मंत्री आदिती तटकरे आहे आपल्याच पक्षाची आहे तिचंही बारकाईनं लक्ष आहे आज साधारण महाराष्ट्रातल्या महिलांचा आकडा सव्वा कोटी सव्वा कोटी एवढा होणार आहे एवढ्या तुम्हाला दर महिन्याला आता दोन महिन्याचे एकत्र दिले जुलै आणि ऑगस्ट आता पुढं दर महिन्याला पंधराशे पंधराशे आणि हे तुमच्याकरता खर्च करायचे कारण तुम्ही काय करता तुमच्याकडे पैसे कारभारानं दिले किंवा घरातल्या कुणी दिले तर तुम्ही तुमच्या कच्च्या बच्च्या मुलांच्या करता खर्च करता तुम्ही त्याच्यामध्ये स्वतःच्या पोटाला चिमटा लावून कारभाराला पैसे देण्याचा प्रयत्न करता त्याचं भलं करण्याचा प्रयत्न करता अरे तुम्हालाही जगण्याचा अधिकार आहे ना तुमच्याही मनामध्ये काहीतरी असेल ना बाजारात गेल्यानंतर आपण आपल्या करता हे घ्यावं आपण आपल्याकरता ते घ्यावं त्याकरता तुमच्या स्वतःच्या करता सक्षम आणि सबल करण्याच्या करता या गोष्टी दिलेल्या आहेत ही योजना विरोधक टीका करतात कोर्टात गेले हे करू नका म्हणून आम्ही ऐकलं नाही आम्ही गरिबा गरीबी तभी करता आणि विकास करण्याच्या करता आम्ही सरकारमध्ये गेलो पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा